त्यांची काय ग त्या कमाल, माय माझ्या लय झालं जीवाचं. स्वप्न पाण्याला ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं.
काय हो?
याच ठिकाणी मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर, कोमल पाटोळे सोबत बबन आप्पा नेत्राव, शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर आणि श्याम वाघे यांच्या जागरणाचा कार्यक्रम आहे.
काय हो? वा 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 वा. हा हा, खरंय. बाबा हा हा, असं आहे का?
हा, मग ह्यांना सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, नवरी नवरदेवाला आशीर्वाद देण्यासाठी, दिवट्या दादाला आशीर्वाद देण्यासाठी कार्यक्रमाला कुणाला बोलवलं पाहिजे?
बर बर. हा, मस्त, खरंय. इथं लगेच बर.
आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, निघून गेलं पाहिजे.
हा, अर्जंट बोलवायचं.
पटकन सांगा.
तुमच्या आईला बोलवून घ्या.
ए नेत्राव, जरा चांगलं बोला ना, देवाने तोंड चांगलं दिलंय बोलायला.
झालं काय?
भांडणाचं काही कारण आहे का?
नाही बाबा,
आडवं बोलायचं काही कारण आहे का?
मी कुठं आडवं बोललो?
अहो चांगला माणसासारखा माणूस आहे तुम्ही.
आहेच की मग.
दोन डोळे दिले, दात दिले, नाक दिले, हात पाय दिले, ती तुम्ही कुठं चांगलं म्हणजे चांगलंच आहे ना तुम्ही.
अहो मी तुम्हाला काय वाकड बोललो नाही तर
आडवं बोलायचं काही कारण आहे का?
मी कुठं आडवं बोललोय हो? तुम्ही असं भांडण करू नका, अजिबात नाही.
आडवं बोलला नाही. नवरी नवरदेव साक्षात या ठिकाणी साहेब सुद्धा आहे.
हो हो, असू दे, अजिबात नाही.
तुम्ही आडवं बोलला नाही. यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं म्हणले?
आताच म्हणलं तुमच्या आईला बोलवून घ्या तर. थांबा थांबा थांबा, इकडे मॅनेजर ही व्हायचं. तुम्ही असं
दोघाचा एकच करील इतकं मारील.
एवढ्या लांब असं भांडण करता का?
एवढ्या लांब मग तोंड बोलतं ना अंग मार खात तुमचं, आम्ही काय करावं?
थांबा, मालकाला बोलवतो.
कोण आहे मालक?
ओ शाहीर,
ओ शाहीर, इकडे या भाई.
बाहेर आता बाहेर येऊन 60 वर्ष झाली मला, मी बाहेरच फिरतोय की.
मग काय तर नव, तुम्ही सगळे आडवच बोलणार आहेत का?
आडवं काय बारगाडीत न बोलते ती काय?
तुम्हाला चांगलं बोलताच येत नाही का?
काय झालं काय?
अहो हा माणूस कुणाचा?
यो माणूस आमच्या 10 जणांचा.
हो माणूस हा
अहो 10 जणाला आधार देणारा
10 जणाला आधार देणारा आधारस्तंभ. याला काय अक्कल आहे का?
उग इकडं आणलाय काय?
डोकं आहे का डोकं?
आणि केस कशी उगवले ते? डोक्याशिवाय करणी आहे का?
काय शिकवलंय का? शिकवलंय का ह्याला?
सुशिक्षित घराणा आहे. 14 वर्ष पहिलीत होता तो. राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं पगारी सोडून, पण भादरानं शाळा सोडली नाही.
नाही कशासाठी?
नाही सोडली. तांदळासाठी.
त्याच्या आवडीचा विषय होता.
अरे तांदूळच पाहिजे होते, नवरदेवाला फोन केला असता, 2 ट्रका पाठवल्या असत्या.
पेपर मध्ये नाही नाही, ती पेपर मध्येच विषय होता त्याचा.
कस काय?
तांदूळ.
अहो आला आणि आला मला आडवं बोलला.
आडवा काय म्हणला काय?
म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचा? हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहित आहे का?
कोण? मी मूर्ख आहे काय?
ही म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
हा तो मूर्ख. मग
हा मूर्ख माणूस म्हणतो
अहो जमीन एकाची वहिवाट दुसऱ्याची लागली.
का?
तो म्हणलाय माझ्याकडे हात करताय.
ही मूर्ख माणूस तुझ्या आईला बोलव.
काय म्हणला? वर जावावं लागेल तुम्हाला.
मंडपावर,
मंडपावर काय कावळा आहे काय ती?
झाडावर,
झाडावर काय माकड आहे काय?
मग जायचं कुठं?
अहो वर म्हणजे स्वर्गात.
मरायचं सांगू नका,
कळत नाही मेल्यानंतर,
कारण मेल्यानंतरच स्वर्ग माहित होतो, त्यासाठी मरावं लागल.
हा, म्हणून वर जावावं लागल.
असं ना?
हा,
मग मला सांगा, आईचं नाव घेतल्यावर मला राग येईल का नाही?
पण आई तुमच्या एकटीची नाव नाही, नाही त्यांची सुद्धा आहे, ह्यांची बी, सर्वांची, अहो त्यांची बी, ह्यांची सुद्धा.
माझी एकटीची नाही, नवरी नवरदेवाची, दिवट्या दादाची, महिला मंडळाची, रसिक बांधवांची, वाघ्या मुरळीची. मग तुम्हाला जिथं जायचं नाही.
आई म्हणजे जगाची जगन्माता तुळजा भवानी ही आई.
म्हणलं दुपारी भांडण झालं होतं, हा माझा थोरला भाऊ आहे. म्हणलं भांडण झालं आणि इथं कस काय याला आठवण आली? महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी
हा,
खरं धावत पळतच आली पाहिजे म्हणलं,
कार्यक्रमाला कशी आली पाहिजे? सर्वांना आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
आनंदातच गेली पाहिजे, धावत पळत.
कशी आली पाहिजे? वडे ढोलिया. क्या बात? ओहो. सांगितलं सांगितलं, साहेब स्वतः आलते, सांगितलं थोडा आवाज कमी ठेवा बस का? येतो ना आता? महिला मंडळ, मी मगाशी सांगितलं तुम्ही असं जर बसलात तर तुम्हाला ऐकता येईल आणि पाहता येईल. असं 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 कुठपर्यंत बघणार आहे खरंच सांगा, कारण कॅमेरामॅन आहे, युट्यूबचा कॅमेरा चालू आहे आणि तो काय जाग्यावरचा हलायचा नाही. मग मला तुमच्याकडे अशी झलक दाखवावं लागेल अशी.
हा, मग तेव्हा तुम्हाला दिसेल. म्हणून मी मगाच्या पासून म्हटलं अशा इथे येऊन बसल्या का म्हणजे मलाही बरं वाटेल. हा, या ठिकाणी बघा कोणाला काय वाटतंय, कोणाला काय वाटतंय, कारण आपल्याला काय वाटतंय हे महत्वाचं आहे. कुणाला काही बी वाटू द्या, कुणी निंदो कुणी वंदो, हम हमारे धंदो. असं काम जर केलं तर पोटाला पोटभर खाचाल मुरळीबाई. कोणाकडेच लक्ष द्यायचं नाही, आपल्या मार्गावर लक्ष ठेवायचं असतं. म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके गायक कवी साजन दादा म्हणतात, महिला मंडळ तुमच्यासारखी भक्त आहे, देवीची विनवणी करत आहे. आधी माया शक्ती तिच्या स्वप्नामध्ये येऊन काय म्हणते आणि ही स्वप्न सांगते गुरुला. गुरुला काय म्हणते? स्वप्न पडलं ग मला का आई, स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला का माय माझ्या लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं.
जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला का माय माझ्या लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला का अंबाबाई लय झालं जीवाचं.
स्वप्न तरी पडलंय कसं कसं, स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं.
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 स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कसं कसं. जाज हलगी न धरला बाई ताल, माय माझ्या लय झालं स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
हो दे धिंगाणा. बरं. स्वप्न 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 पडलं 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 स्वप्न पडलं. काय पडलं? स्वप्न पडलं अवघड नारी नारळाचं घड.
पडलं अवघड दारी नारळाचं घड.
पडलं अवघड दारी नारळाचं घड.
स्वप्न पडलं अवघड दारी नारळाचं घड.
आवाज अजून पाहिजे का माझे? अजून मग माझा आवाज कसा येईल? अजून बी म्हणलं मग मी गाणं कसं म्हणणार? जुन्या जमान्यामध्ये कलाकार कार्यक्रम करायचे, मशाल लावायचे, माईक नव्हते. तेव्हाचे आता कलाकार नाही, त्यांना माईक शिवाय म्हणता येत नाही. सहज जरी हळी मारली तर 1 किलोमीटर जात होती त्यांची हळी. ती कलाकार ते होऊन गेले. आता माईक शिवाय गाणं मलाच काय कोणालाच म्हणता नाही. बरोबर आहे का नाही? स्वप्न पडला घड दारी नारळाचं खड, रंग नारळाचा सुद्धा लाली लाल, माय माझ्या लई झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ्या लई झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
महिला महिनाभर झोप नाही आली, जीवाची माझ्या लाही झाली. या ठिकाणी साजन दादा म्हणतात, पुनवा दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
पुनवा दिशी लागला डोळा स्वप्नी राजाचा मेळा.
पूर्व दिशी लागला डोळा स्वप्नी आराध्याचा मेळा.
पुनव दिशी लागला डोळा, नेटकाच डोळा लागला, पण केव्हा? पुनवच्या दिशी. म्हणून साजिदादा म्हणतात, पुनव दिशी लागला डोळा, स्वप्नी आराध्याचा मेळा. बया साजनची काय ग त्या कमाल, माय माझ्या लई झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लई झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं.
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
एवढ्या चांदीच्या रावळी ग, एवढ्या चांदीच्या रावळी,
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी,
येरमाळ्याच्या तू डोंगरी ग, येरमाळ्याच्या तू डोंगरी.
धाव पाव येडू सरी ग बया बया बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया बया बया,
धाव पाव येडू सरी ग बया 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 बया, धाव पाव येडू सरी ग बया.
अगं स्वप्न पडलं ग मला माय माझ्या लई झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला अंबाबाई लई झालं जीवाचं.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं.
अगं स्वप्न पडलं ग मला का, माय माझी लई झालं जीवाचं. महिला मंडळ, बक्षीस होईल काही बी नाही का साहेब, पण कार्यक्रम चांगला नाही, मस्त आहे का? नक्कीच. आणि मग टाळ्या कोणी वाजवायच्या? हा, कलावंत.